जीवाने त्याचं प्रेम स्वीकार करण्यास काव्याला दिला साफ नकार. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, जीवा, पार्थ, नंदिनी आणि काव्या हे चौघेही जण फार्म हाऊसवरती पोहोचतात. फार्म हाऊसवरती पोहोचल्यानंतर जीवा हा पळतच आतमध्ये जातो. तेव्हा पार्थ आणि नंदिनी ही दोघी कन्फ्यूज झालेले असतात की जीवा हा असा पळत आतमध्ये का गेला. तेव्हा पार्थ म्हणतो की जीवा असा का पळत गेला? तेव्हा काव्या म्हणते की कळेल, म्हणजे आपण जेव्हा आतमध्ये जाऊ ना तेव्हा आपल्याला कळेलच. आणि मग ते तिघेही जण जीवाच्या मागोमाग फार्म हाऊसच्या आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यावरती काव्या बघते तर जीवा आणि काव्याचे फोटोज कुठेच नसतात. तेव्हा जीवा आणि काव्या हे दोघेही शॉक झालेले असतात. जीवा हा विचार करायला लागतो आणि तो सगळीकडे त्याचे फोटो शोधत असतो. तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, जीवा तू पळत का आलास आणि तू आता सगळीकडे हे काय शोधत आहेस? तेव्हा मिथुन काका लगेच म्हणतात, काय बर्थडे बॉय, किती घाण होती तुझ्या रूममध्ये, मला हे सगळं साफ करून नाकी नऊ आलंय, I don't like this. पण जीवा हा टेन्शनमध्येच असतो. तो मनातच म्हणत असतो की इथे तर माझे आणि काव्याचे फोटोज होते, ते गेले कुठे? त्याला डाऊट येतो. तो म्हणतो मिथुन काकाकडे आणि तो मिथुन काकाकडे बघायला लागतो. तेव्हा मिथुन काका म्हणतात, तू असं काय बघतोय माझ्याकडे? जीवा म्हणतो काही नाही, असंच. तेव्हा नंदिनी म्हणते की जीवा काय शोधताय तुम्ही? पण तेवढ्यात काव्या म्हणते की या फार्म हाऊसवरती शेवटी कोण आलं होतं? तिने असं बोलल्यावरती सगळेजण शॉक होऊन तिच्याकडे बघायला लागतात. पार्थ म्हणतो की म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? पण काव्या लगेचच विषय बदलत म्हणते की सहजच विचारलं मी, छान आहे तुमचं फार्म हाऊस, खूप छान आहे, पण या फार्म हाऊसबद्दल कधी कोणी बोललंच नव्हतं म्हणून सहजच विचारलं. तेव्हा पार्थ म्हणतो की कोणी आलं किंवा नाही, पण जीवा इथे यायला अजिबात चुकत नाही आणि हे सगळं डिझाईन इंटेरियर जीवानेच केलेलं आहे आणि शेवटचं जीवाच इथे येऊन गेला. जीवा हा खूप टेन्शनमध्ये असतो. त्याला फक्त हीच भीती वाटत असते की इथले फोटो गायब कुठे झाले. नंतर मिथुन काका, पार्थ आणि नंदिनी तिथून फार्म हाऊस बघण्यासाठी जातात. जीवा आणि काव्या तिथेच थांबलेले असतात. जीवासुद्धा त्यांच्या मागे जायला लागतो, पण काव्या तेवढ्यातच त्याचा हात पकडते आणि त्याला जाब विचारते, कुठे आहेत आपले फोटोज, आपले गिफ्ट, आपल्या आठवणी कुठे आहेत सगळं? तेव्हा जीवा तिला म्हणतो की हळू बोल, कुणीतरी ऐकेल. काव्या म्हणते की मला नाही फरक पडत, ऐकू देत, मी न सांगता सगळ्यांना सगळं कळलं असतं, म्हणून तूच कोणाला तरी सांगून हे सगळं गायब केलंस हो ना? जीवा म्हणतो मला माहिती नाही म्हणून म्हटलं ना तुला. जीवा म्हणतो हे बघ, तुला विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, नाही तर नको ठेवूस, पण हे सगळं कुठे गायब झालं मला नाही माहिती. जीवा तिथून निघून जातो आणि दुसऱ्या रूममध्ये ते सगळे गिफ्ट आणि फोटोज आहेत का ते बघत असतो. पण काव्या त्याच्या मागे मागे जाते आणि त्याला सारखी हेच विचारत असते की जीवा कुठे आहेत आपले गिफ्ट आणि फोटोज.
पण जीवा तिच्या बोलण्याकडे लक्ष न देता ते सर्व गिफ्ट आणि फोटो शोधत असतो आणि स्वतःशीच म्हणत असतो, हे गिफ्ट आणि फोटो गेलेत कुठे? तेव्हा काव्या म्हणते, हे सगळं तूच लपवून ठेवल्यावरती तुला कुठून दिसणार आहे? आणि मग ती जीवाचा परत हात पकडते आणि त्याला म्हणते की जीवा, तू माझं ऐकत का नाहीयेस? ती जीवाला म्हणते, मी ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना दाखवणार होती म्हणून तू अगोदरच गायब केल्यास, पण कशा केल्यास ते सांग मला. मिथुन काका यायच्या अगोदर तू इथे कोणाला तरी पाठवलंस आणि या सगळ्या गोष्टी लपवून ठेवायला सांगितल्यास. तेव्हा जीवा तिला चिडून म्हणतो, तू डोक्यावरती पडली आहेस का? जर हे सगळं मीच लपवून ठेवलं असतं तर मी शोधत का बसलो असतो? तेव्हा काव्या म्हणते, तू हे सगळं मला दाखवण्यासाठी करत आहेस. जीवा, खरं काय आहे ते सांग, बोल ना, घे ना माझी शपथ. तेव्हा जीवा म्हणतो की तुझी शपथ. पण काव्याला तरीही विश्वास बसत नाही. ती सारखी त्याला तोच प्रश्न विचारत असते. नंतर काव्या त्याला म्हणते, तू आपल्या प्रेमाचे पुरावे नष्ट केलेस ना, पण मी आपल्यातला प्रेम सगळ्यांना सांगणार म्हणजे सांगणारच. तेव्हा जीवा म्हणतो, तुला सांगायचं आहे ना सांग, पण मी हे प्रेम कधीच स्वीकार करणार नाही. तेव्हा काव्या म्हणते, जीवा तुला जे करायचंय ते तू कर, पण मी आता सगळ्यांना सांगणारच. जीवा हा त्याच्या प्रेम ॲक्सेप्ट करण्यासाठी पूर्णपणे नकार देतो. तरीही काव्या आता ठामपणे तिच्या निर्णयावर असते. नंतर बाहेर गार्डनमध्ये सगळेजण एकत्र असतात. पार्थ काव्याला म्हणतो, कसा वाटलं तुम्हाला हा फार्म हाऊस, जरा कौतुक करा ना. तेव्हा काव्या म्हणते की सांगते, पण त्याआधी मला तुम्हाला काहीतरी अजून महत्त्वाचं सांगायचं आहे, ते सांगू का? तेव्हा नंदिनी म्हणते की नेमकं काय सांगायचं आहे तुला? तेव्हा आता जीवा खूपच घाबरलेला असतो. तर प्रेक्षकांनो, काव्या हे सगळ्यांना खरं सांगेल की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.